बाळापूर पारस औष्णिक वीज प्रकल्प येथे औष्णिक वीज प्रकल्प 660 मेगावॅट करण्याकरिता व सौर ऊर्जा प्रकल्प न होऊ देण्याकरिता चालू असलेले काम तात्काळ बंद करा. याकरिता पारससह ग्रामीण भागातील मनारखेड, जोगलखेड, कोळोसा, मांडोली, शेळेंसह बाळापूर तालुक्यातील महिलांनी आज सकाळी 11 वाजता टी पॉईंट ते मुख्य अभियंता औष्णिक वीज प्रकल्प मुख्य गेट पारस येथे भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी पारस येथील मुख्य अभियंता हे स्वतः या ठिकाणी महिलांचं निवेदन स्वीकारण्यासाठी व त्यांना आश्वासन देण्याकरिता व आपल्या ज्या मागण्या असतील त्या आमच्या हेड ऑफिसला पाठवण्यात येतील व त्यावर निश्चितच आपल्या मागण्यांचा विचार केला जाईल असे बोलताना सांगितले. या मोर्चाचे निवेदन व आयोजन सौ इंदुताई लांडे पारस यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. यावेळेस या मोर्चामध्ये असंख्य महिला सहभागी झाल्या होत्या व मोर्चा चालू असताना अनेक मागण्याविषयी नारेबाजी करण्यात आली व आमच्या शेतकऱ्यांच्या घेतलेल्या जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प व्हायला अशा मागण्या प्रामुख्याने रेटून धरण्यात आल्या व सौर ऊर्जेचं चालू असलेलं काम तात्काळ बंद करावं. या ठिकाणी पूर्वी ठरलेल्या नियमानुसार औष्णिक वीज प्रकल्प 660 याचीच या ठिकाणी स्थापना करावी, अन्यथा यापेक्षाही मोठा मोर्चा काढण्याचे बोलताना सांगितले. प्रतिनिधी जाकीर अहमद, बाळापूर, जिल्हा अकोला.
माझं नाव मुक्ता पंजाबसिंग पवार. आम्ही इथे सर्व महिला यासाठी उपस्थित झालेलो आहोत की आमच्या जेव्हा 660चा मेगावॅट जेव्हा शेती घेतली होती तेव्हा यांनी आम्हाला असं आश्वासन दिले होते की तुमचे शेती घेऊ आणि इथे 660चा मेगावॅट बनला की तुमचे लहान जे मुलं बाळं आहे ते सर्व इथं लागणार आहे. मग आज असं कसं होत आहे, इथं सौर ऊर्जा प्रकल्प बनत आहे, तर आम्हाला कसं खोटं हे मान्य नाही आहे. जर आज असं झालेलं आहे की आम्हाला आमची भूल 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 भूलदिशा करून आले. आज आम्ही इथं आलेलो आहोत. उद्या असा टाइम पडला तर आम्ही मंत्रालयात का आम्ही कुठं पण जायला तयार आहोत आणि आमच्या मागण्या पुरे झाल्याच पाहिजे.
आज रोजी जो सौर ऊर्जा प्रकल्पावर काम चालू आहे त्याविषयी काय म्हणायचं आहे तुम्हाला?
सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम जे आहे ते रात्री लपून छपून करणं चालू आहे, ते काम बंदच झालं पाहिजे. कारण की हे कसं आहे, चुकीचा मार्ग आहे. आम्हाला कसं सांगून की औष्णिक केंद्र बनणार आहे, सौर ऊर्जा केंद्र इथं बनवून ते लपून काम करत आहे, तर हे लोकांचं कसं लोकांना डोळ्यात धूळ टाकणं चालू आहे इथे, तर ते सर्वात पहिले ते बंद झालं पाहिजे. हे आमचे सर नाही असं नाही होत असेल तर आम्ही कसं सर मतदान बहिष्कार टाकू. आमच्या पारसमध्ये एक महिला मतदान करणार नाही आणि नाही तर असं आमचे वावर वापस केले पाहिजे. आम्हाला हे आमचे वावर घेऊन आम्हाला खोटे आश्वासन देणं चालू आहे ना हे.
आमचे लेकरं लागले पाहिजे.
आमच्या सर्व महिलांच्या उपस्थितीने फिरते. मी एवढं सांगत आहे की आमचे कसे वावर तुम्ही तसे घेतलेले आहे तसेच आम्हाला औष्णिक केंद्र इथं पाहिजे आणि आज आमची जे समोरची पिढी आहे ते लागलीच पाहिजे इथं.
आमचे इंजिनियर लेकरं व्हायला आहे, लागले पाहिजे.
जर याचा आम्हाला कोणता प्रोत्साहन भेटला नाही आणि आमच्या मागण्या पुऱ्या झाल्या नाही त्याच्यापेक्षा आम्ही डबल टिबल मोर्चा मोठा काढू आणि सगळ्यांना याला प्रतिसाद देण्यात जाईल.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.